SANGLI Congress Uddhav ठाकरेंसमोर झुकणार नाही, संजय राऊतांचा तोंडदेखला दौरा: नितेश राणे. निवडणुका म्हणजे उद्धव ठाकरे आणि कंपनीचा धंदा आहे. तिकीट, उमेदवारी विक्रीचा हा त्यांचा धंदा जुना आहे. सांगलीमध्ये व्यवहार करण्यासाठी खासदार संजय राऊत गेल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार नितेश राणे यांनी rajthackeray आणि राऊत यांच्यावर केला. दरम्यान राणे म्हणाले, संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं, वसुली करणाऱ्यांना भाजपने घेतलेला आहे. याचा अर्थ असा होतो महाविकास आघाडी वसुली सरकार होते आणि आज त्यांनी यावर शिक्कामोर्तब केलंय. खासदार संजय राऊत हे आज SANGLI दौऱ्यावर आहेत. त्यावर नितेश राणे म्हणाले, उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेल्या उमेदवारीच्या प्रचारासाठी ते सांगलीला आहेत असं चित्र दाखवलं जातंय. पुण्यातून काँग्रेसच्या एका नेत्याने मला फोन केला, ते म्हणाले सांगलीच्या लोकसभेसाठी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी मागे घेतो, आम्हाला 100 कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून आलेला आहे, अशी माहिती मला मिळाली आहे, असंही राणेंनी नमूद केलंय.
आज संजय राजाराम राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहे. आता चित्र बाहेर काय दाखवलं जात आहे की उद्धव ठाकरेंनी जो उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील म्हणून, त्यांच्या प्रचारासाठी आणि त्या निमित्ताने गाठीभेटी घेण्यासाठी हे महाशय सांगलीच्या दौऱ्यावर आहे. पण मला आज एका पुण्यातल्या काँग्रेसच्या नेत्याचा सकाळी फोन आला आणि त्यांनी जी माहिती दिली आहे ती अशी आहे की सांगलीच्या दौऱ्यासाठी सांगलीच्या लोकसभेसाठी किंवा चंद्रहार पाटलाची उमेदवारी आम्ही मागे घेतो, आम्हाला 100 कोटी द्या, असा प्रस्ताव मातोश्रीवरून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या प्रस्तावावर दबाव टाकण्यासाठी, त्या प्रस्तावासाठी दबाव टाकण्यासाठी, काँग्रेसला झुकवण्यासाठी आज संजय राजाराम राऊतचा दौरा सांगलीमध्ये चालू आहे. म्हणजे तिकडल्या उबाठाच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल की हे आमच्यासाठी आले, त्या चंद्रहार पाटलाला वाटत असेल हा भांडूपचा देवानंद माझ्यासाठी सांगलीमध्ये आलेला आहे. पण खरं म्हणतं तर जो व्यवहार उद्धव ठाकरे करण्याचा प्रयत्न करतायत की बाबा मला ही सीट अगर मला मागे घ्यायला तुम्ही लावत असाल तर मला 100 कोटी किमान द्या, ही जी माहिती माझ्या कानावर आलेली आहे ती खरी आहे का खोटी आहे ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊत किंवा त्याच्या मालकांनी द्यावं. काँग्रेस कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा कुठल्याही मागण्याला हो बोलणार नाही, म्हणून त्यांच्यावर जास्त दबाव टाकला जात आहे. प्रेशर टॅक्टिक ज्याला आपण म्हणतो ते केलं जात आहे. निवडणुकीचा हा पूर्ण जो प्रवास हा पहिल्या दिवसापासून हा या उद्धव ठाकरे आणि कंपनीसाठी फक्त व्यवहार आणि धंदा राहिलेला आहे. विधानसभा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.